सोबत सोबत या, सोबत सोबत या. सुखीवास सुखीवास सुखीवास, जय हो. आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज भगवंताच्या मूर्तीवरती चिवर अर्पण करण्यासाठी, मूर्तीला चिवरदान देण्यासाठी या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी या ठिकाणी चिवर आणलेले आहे. माझा त्यांचे चल, हळूहळू चला. आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील उपासकांनी हात लावा, हात लावा, हात लावा, हात लावा. आज कुशीनगर येथील भगवंताच्या महापरिनिर्वाण मुद्रेवरती चिवर अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपासकांनी चिवर आणलेला आहे. थोडं पलीकडून व्हायचं, पलीकडून व्हायचं थोडं. हा हा, अच्छा अच्छा.
हो सर, तिकडे सर, तिकडे सर, हो सर, सर पायथ्याकडे पायथ्याकडे. आज बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी भगवंताला चिवर अर्पण करताना दिसत आहेत. हो आचार सर, नाही सरका म्हणा यांना, यायला सरका म्हणा. हा इकडे बघा, चिवरावाले पायाच्या पायथ्याकडे जा, पाय चिवरावाले पायथ्याकडे जा, चिवरावाले पायथ्याकडे जा तिकडे. हो ना, लोग सुनते नहीं ना बंदे जी, करकी सिटी बजाना पड़ता, करकी सिटी बजाना पड़ता. सरका सरका पाठीमागे, सरका सरका पाठीमागे, त्यांना चिवर टाकू दे त्यांना. हा ठीक. ओके मध्ये चिवर अर्पण बाकी आहे ना.
हो गए म्हणजे हो गया हो गया एक चीवर बाकी, कोई बात नहीं,
चढ़वा के थोड़ा चढ़ाई लगे। हाँ, यहाँ चढ़ाएंगे दिक्कत, गर्मी ज़्यादा है ना।
कोई कोई बात नहीं. हात जोडा, हात जोडा, सर्वजण हात जोडा. बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. सर्वांनी बाहेर चालायचं, आवाज करायचा नाहीये. आणि पाठीमागे स्तूप आहे, अस्थि कलश, त्या स्तूपाला वंदन करायचं आणि समोर झाडाखाली चालायचं.
आज कुशीनगर येथील भगवंताच्या मूर्तीला आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी या ठिकाणी चिवर अर्पण केलेलं आहे. प्रत्येकाने भगवंताच्या मूर्तीला अभिवादन केलेलं आहे. आजच्या या मंगलमय प्रसंगी सर्व उपासकांनी आपल्या श्रद्धेनं भगवंताच्या महापरिनिर्वाण या मूर्तीवरती या ठिकाणी चिवर अर्पण केलेलं आहे.